नमस्कार, मी वास्तुतज्ञ आनंद पिंपळकर. या जगात चिडचिड करणारे लोक फार आहेत. ते रागावणारे, सतत चिडलेले, कावलेले असतात. ही लोक आयुष्यात पुढे जात नाहीत. का बरं जात नाही? कारण त्यांच्याकडे संयम नसतो आणि संयम नसल्यामुळे चुकीच्या निर्णयांचा फटका बसतो. अशा चिडचिड्या लोकांशी काम करायला लोक तयार नसतात. यांचं रिलेशनशिप आणि यांचं नेटवर्किंग कधीही टिकत नाही, कारण हे कधी सटकतील आणि कधी काय बोलतील याचा भरोसा नसतो. रागाच्या भरामध्ये अनेक संधी निघून जातात. टेम्परामेंट खराब असल्यामुळं टीम वर्क अजिबात होत नाही. प्रॉब्लेम सॉल्व्हिंगपेक्षा समस्या वाढवतात. आरडाओरडा करून काही होत नाही. इतरांवर ओरडून तुम्ही स्वतःचं नुकसान करून घेता. स्वतःची स्ट्रेस आणि मेंटल हेल्थ बिघडते. त्यामुळं कामावर फोकस राहत नाही, नेतृत्व गुण कमी पडतात आणि म्हणून मोठ्या जबाबदाऱ्या मिळत नाहीत की बाबा नको बाबा, हा फार चिडचिड आहे. समस्या सोडवण्याऐवजी त्याच्यामध्ये या रागराग करण्यामुळे तुम्ही अडकून राहता. त्यामुळे तुम्ही रागावर कंट्रोल मिळवा, नाहीतर तोच राग तुमचं आयुष्य कंट्रोल करेल. नाहीतर म्हटलेच आहे ना, अतिराग आणि भीकमाग. तर जीवनामध्ये या रागामुळं अनेक लोकांनी अनेक वाईट करून घेतले, नुकसान करून घेतले. त्यामुळं राग, अहंकार ह्या सगळ्या गोष्टी, ही जी कोर्ट कचेऱ्या वगैरे चालल्या आहेत किंवा हे वादविवाद चाललेत, हे सगळे या गोष्टींमुळे चालले. त्यामुळं ज्या माणसाने रागावरती नियंत्रण ठेवलं तो माणूस व्यवसायात, सांसारिक जीवनात यशस्वी झाल्याचं आपल्याला पाहायला मिळेल. मोठमोठे राजकारणी व्यक्ती पहा, फार क्वचितच ते रागवतात, नाहीतर त्यांच्यावरती एवढा कामाचा व्याप ताण असतो. किंवा आध्यात्मिक गुरु बघा, काही जे संत असतात, काही संत खूप चिडचिडे असतात, त्यांची गोष्ट वेगळी असते, कारण त्यांना चिडून लोकांना जवळ येऊन द्यायचं नसतं. पण व्यावसायिक लोक, काही राष्ट्रसंत किंवा धार्मिक गुरु की जे आदर्श समजून की ज्यांना लोकसंग्रह करायचा आहे, ही मंडळी तुम्हाला कधीही चिडताना दिसत नाही. कारण जो चिडचिडा असतो ना, त्याच्या आयुष्यामध्ये त्याच्या बाजूने यश कधी येत नाही. जर यश येत नाही तर लक्ष्मी येत नाही. त्यामुळे तुम्ही चिडचिड करत असाल तर बंद करा. ओके, ओम साईराम.